नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत कैरीचं पन्ह. त्यासाठी इथे मी कडक कैऱ्या घेतल्या आहेत. त्या मी आता पाण्यामध्ये ठेवल्या आहेत. अर्धा तास पाण्यामध्ये ठेवल्या, जेणेकरून त्याचा जो तेलकटपणा आहे तो निघून जाईल. त्यानंतर अर्ध्या तासानंतर मी अशा कैऱ्या सोलून घेते आहे. आपण बरेचदा डायरेक्ट कुकरमध्ये लावतो किंवा डायरेक्ट शिजवतो, मग ते चोळून काढलं की त्यामध्ये गर बराचसा वाया जातो. म्हणून मी हे अशा आधी सोलून घेते आणि मग कुकरमध्ये शिजवायला ठेवते. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा कशा वाटतात ते. आता आपण ह्या कैऱ्या कुकरमध्ये लावणार आहोत. ह्या कुकरमध्ये थोडंसं पाणी घातलं आहे, अर्धा ग्लास, आणि आपण आता याच्या 3-4 शिट्ट्या करून घेणार आहोत. 4 शिट्ट्यांनंतर हे थंड झालेलं आहे. आता आपण बघूया, व्यवस्थित शिजलं आहे. आता आपण कैऱ्या कोळून घेणार आहोत. हे बघा, हे असं सगळं छान कोळून घेतले आहे. गर छान तयार झाला आहे. आता आपण याच्यामध्ये साखर घालणार आहोत. ही कैरी खूप आंबट आहे, त्यामुळे मी प्रमाण जरा जास्त घेते आहे साखरेचं. इथे मी 2 कप साखर घेते आहे.
मला जरा आंबट वाटते आहे म्हणून मी थोडंसं अजून घेते आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. त्यामध्ये घालणार आहोत वेलचीचे दाणे. मी इथे 8 वेलची घेतली आहे. थोडंसं चवीनुसार मीठ आणि आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. बघा हे कसं छान तयार होऊन आलं आहे. आता आपण या पातेल्यामध्ये काढून घेतलं आहे हे. त्यामध्ये व्यवस्थित पाणी व्यवस्थित एकत्र ढवळून घेतलं. वेलचीमुळे खूप छान स्वाद येतो याला. थोडे चारोळीचे दाणे घातले आहेत आणि आता बर्फाचे क्यूब्स घालते आहे, म्हणजे थंडगार पन्ह प्यायला तयार. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत बाय बाय.